हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. दुसरा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 2. अधियज्ञ कथम कोत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथम ज्ञेयोऽसि नियत आत्मभिः.
भाषांतर. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? तर अर्जुन हे प्रश्न विचारतो आहे, तर शब्दशः अर्थ जाणून घेऊया म्हणजे आपल्याला आणखी नीट कळेल. तर अधियज्ञ कह, तर अधियज्ञ कह म्हणजे काय आहे? तुम्ही जर पहिली ओळ बघितली बघा, अधियज्ञ कथम कह अत्र आहे, तर मग त्यातलं अधियज्ञ बघितलं आणि कह बघितलं तर त्याचा अर्थ होतो यज्ञांचा अधिपती कह कोण आहे. मग कथम अत्र देहे अस्मिन मधुसूदन, तर ह्याचा अर्थ आहे की तो जो अधियज्ञ आहे तो देहामध्ये कशा प्रकारे निवास करतो. हे मधुसूदन, हे भगवंता, तुम्ही मला हे सांगा. दुसऱ्या ओळीत म्हटलंय प्रयाण काले. प्रयाण काले म्हणजे काय आहे? जेव्हा जीव हा देह सोडतो आहे म्हणजे मृत्यू समयी. च कथम ज्ञेयोसी नियत आत्मभी, तर असा हा जो व्यक्ती आहे तो ज्ञेयोसी, तो तुम्हाला कशा रीतीने जाणू शकतो. नियत आत्मभी, आत्मसंयमाद्वारे तो तुम्हाला कशा रीतीने जाणू शकतो, ते कथम कसं करतो ते मला सांगा. तर तात्पर्य वाचूया आपण, कारण आपण पहिला जो श्लोक वाचला त्याची छोटीशीच श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका होती आणि त्यात त्यांनी एकत्रितरित्या पहिल्या दोन श्लोकांना सारांश रूपात तात्पर्य दिलं होतं. आणि तेव्हा ते म्हटले होते की ह्या <clears throat> पहिल्या आणि दुसऱ्या श्लोकामध्ये अर्जुन एकूण 7 प्रश्न विचारत आहे, ज्या विषयांचा उल्लेख भगवान श्रीकृष्णांनी 7व्या अध्यायाच्या 29 आणि 30 या श्लोकात केला होता. आणि त्यामुळे आता आपण दुसऱ्या जो श्लोक आहे त्याचं तात्पर्य वाचूया. अज्ञ अधिपती असे इंद्राला किंवा श्री विष्णूंनाही संबोधिले जाऊ शकते. तर तात्पर्य सुरू करण्याआधी आपण हा जो 30वा श्लोक आहे तो एक मिनिट बघूया. त्यात शेवटून चौथा शब्द आहे, त्यामध्ये दिलाय स अधियज्ञम च ये विदुहु. तर त्यातला हा जो अधियज्ञ शब्द आहे त्याबद्दल अर्जुनाने या दुसऱ्या श्लोकात विचारलंय की यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि तो या जीवाने शरीर जे धारण केलं आहे, भौतिक शरीर, त्या देहामध्ये हा यज्ञांचा अधिपती कशा रीतीने निवास करतो ते मला सांगा. आणि 7.30 मध्ये दुसऱ्या ओळीत भगवंतांनी सांगितलं होतं, प्रयाण काले अपिच माम ते विदुः युक्त चेतसा. तर ते मृत्यूसमयी सुद्धा मला जाणू शकतात. तर अर्जुन म्हणून विचारतो आहे की भक्तीमध्ये युक्त झालेले जे भक्त आहेत ते मृत्यूसमयी तुम्हाला कशा प्रकारे जाणू शकतात हेही मला तुम्ही सांगा. तर अशा रीतीने अर्जुनाने हे प्रश्न विचारलेत आणि तात्पर्यात प्रभुपाद सुरुवातीलाच म्हणत आहेत, यज्ञ अधिपती असे इंद्राला किंवा श्री विष्णूंनाही संबोधिले जाऊ शकते. तो वैदिक शास्त्र जर आपण वाचतो तर त्यावेळी बरेचदा इंद्राला सुद्धा यज्ञ अधिपती म्हणून संबोधलं जातं. तर अर्जुन आहे तो जाणू इच्छितो आहे की भगवंतानी 7व्या अध्यायाच्या 30व्या श्लोकात जो वर्णन केलेला अधियज्ञ हा व्यक्ती आहे ते कुणाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, श्री विष्णू हे ब्रह्मा आणि शिव सहित सर्व आदिदेवांचे प्रमुख आहेत. तर ब्रह्माजी आणि शिवजी हे कोण आहेत? ह्यांच्या सहित सगळे जे देव आहेत, इतरही देव, त्यांचे सगळ्यांचे प्रमुख हे श्री विष्णू आहेत. इंद्र आणि श्री विष्णू दोहोंचीही यज्ञाद्वारे उपासना केली जाते. तर यज्ञ जेव्हा केला जातो तेव्हा इंद्र जो <clears throat> देवांचा प्रमुख आहे, देवांचा राजा आहे, तर त्याचीही उपासना केली जाते आणि यज्ञाद्वारे श्री विष्णू भगवान यांचीही उपासना केली जाते. पण या ठिकाणी अर्जुन पृच्छा करीत आहे की वास्तविकपणे कोण यज्ञ अधिपती आहे आणि जीवाच्या शरीरात तो यज्ञ अधिपती कसा निवास करीत आहे.
तर अर्जुनाने आपला जो शंका आहे की काय आहे नक्की, हा इंद्र आहे की हे विष्णू आहेत, ते मला तुम्ही नीटपणे सांगा, असा प्रश्न विचारला आहे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांनी मधु नामक दैत्याचा वध केल्यामुळे या ठिकाणी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन या नावाने संबोधले आहे. तर <clears throat> Madhusudan हे नाव भगवंतांचं कसं झालं ह्याचं वर्णन इथे आहे. तर मधु नावाचा एक राक्षस होता, त्याला भगवंतांनी नष्ट केलं, वध केलं, त्यामुळे मधुचं सूदन केलं, मधुला नष्ट केलं, म्हणून भगवंतांना म्हटलं जातं मधुसूदन. तर इथे अर्जुन आहे तो आपला शंका भगवंतांना सांगत आहे की यज्ञ अधिपती म्हणजे नक्की कोणाला म्हणता आहेत. तर अर्जुनाचं म्हणणं काय आहे, अर्जुन साशंक झाला आहे, तर हा काही दोष नाहीये. असं म्हटलं जातं की साशंक असण्यामध्ये चूक नाहीये. जसं आपण एखाद्या ठिकाणी चाललो आहोत आणि नवीन ठिकाण आहे, तर रस्त्यात जाताना आपल्याला संशय येतो की आपण ज्या मार्गाने चाललोय तो मार्ग बरोबर आहे ना, नाहीतर काय आपण चुकीच्या दिशेने जाऊ शकतो. तर संशय घेणं म्हणजे डाऊट, त्याच्याबद्दल म्हटलं जातं doubt is sign of intelligence. म्हणजे संशय घेणं हे काय आहे, बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. कधी कधी मनुष्य संशय घेतो तर काय आहे, त्याचं बुद्धिमान असणं हे त्यात दिसतं, पण त्याच संशयात कायम राहणं हे योग्य नसतं. आणि त्यामुळे जेव्हा काही शंका येते तेव्हा योग्य असं मार्गदर्शन घेऊन तो संशय वेळीच नष्ट केला पाहिजे. आणि त्यामुळे अर्जुनाच्या समोर साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत आणि मनात आलेला संशय आहे तो नष्ट करून घ्यायची सुवर्ण संधी अर्जुनाकडे आहे आणि त्यामुळे तो आपल्या मनातले सर्व संशय भगवंतांकडे उघड करतो आहे आणि भगवंत त्याला उत्तर देत आहेत. तर प्रभुपाद या पॅराग्राफमध्ये या संशयाबद्दल सांगता आहेत, ते वाचूया पुढे. वास्तविक हे संशयमूलक प्रश्न, संशयमूलक प्रश्न म्हणजे संशयाचे मूळ असलेले प्रश्न, ज्या प्रश्नांतून संशय दिसून येतो आहे ते प्रश्न अर्जुनाच्या मनात उत्पन्न व्हावयास नको होते. तर असा अर्जुन हे विचारतो आहे, तर हे प्रश्नच यायला नको होते. का बरं? कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा भक्त होता, म्हणून हे संशय असुरासारखे आहेत.
श्रीकृष्ण हे असुरांचा संहार करण्यास अत्यंत कुशल असल्यामुळे अर्जुन येथे त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन म्हणून संबोधित आहे, जेणेकरून अर्जुनाच्या मनातील संशयरूपी असुरांचा श्रीकृष्ण संहार करतील.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.